दहा नाना भाऊ लक्षवेधी क्रमांक दहा दोन दोन चार ची घ्या नाय नासाहेब अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक महोदय माझी एक विनंती आहे की आपलं सभागृह बरोबर दहा वाजता सुरू झालं दहा वाजता सुरू झाल्यानंतर ज्या मंत्र्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होतं त्यातलं एकच मी तिथं आले म्हणून हो। तुमच्या सगळ्या माझी विनंती फक्त आहे का माझी सन्मान्य नानाभाऊना देखील आणि राऊत साहेबांना आणि संजय गायकवाड साहेबांना विनंती आहे की माझं बरोबर अकरा वाजता कामकाज पुन्हा एकदा विधान परिषदेमध्ये सुरु होणार आहे मला फक्त ब्रिफिंग घ्यायचं आहे म्हणून आपली नाना भाऊनी नाना विनंती केली पुढची घ्या म्हणजे माझ्याकडे घ्यावं लागले लक्षवेधी क्रमांक दहा नाही नाही चल लक्षवेधी क्रमांक दहा मित्रित केल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज महाराष्ट्रामध्ये जवळपास तीन लाखाच्या वर हे फेरीवाले लोक आहेत अध्यक्ष महाराज एकीकडे सरकार रोजगार देऊ शकत नाही मोठ्या प्रमाणात नोकऱ्या देऊ शकत नाही तर याच्यामध्ये या, या फेरीवाल्यामध्ये अध्यक्ष महाराज सगळे शिकलेले मुलं मुली या फेरीवाल्यांच्या याच्यामध्ये आपला उदरनिर्वाह करण्यासाठी ते कुठेतरी आपले दुकानं लावून काम करतात अध्यक्ष महाराज अनेक फेरीवाले अनेक वर्षापासून त्या ठिकाणी बसतात दोन त्याच्यामधले भाग तयार केले काही लोकांना लायसन्स केलं काही लोक का नवीन बसलेले आहेत अध्यक्ष महाराज रोजगाराच्या संध्या उपलब्ध करून देणं हे सरकारचं दायित्व आहे अध्यक्ष महाराज त्यामुळे या फेरीवाल्याच्या प्रश्नाला आपण तिथपर्यंत न राहता अखरी व्यावसायिक दृष्टिकोनातून आणि सगळ्यांना व्यवसाय देण्याच्या दृष्टिकोनातून शासनाचा प्रयत्न त्या ठिकाणी प्रामुख्याने असला पाहिजे पण मी पाहतो अध्यक्ष महाराज की ऐन पावसाळ्याच्या काळात महानगरपालिका जिल्हा प्रशासन एक वेगळ्या पद्धतीने एक मोहीम हातात घेतात आणि पावसाळ्याच्याच काळामध्ये हो हे सगळे यांचं फेरीवाऱ्यांना उचलून फेकणं त्यांचं सामान फेकणं त्यांना दंड करणं आणि त्या हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्या लोकांना बर्बाद केलं जाते राज्यामध्ये अं त्या फेरीवाल्यांच्या प्रश्नाच्या माध्यमातून मला एकच सरकारला प्रश्न करायचा आहे की ही जी सगळी फेरीवाले आहेत यांना कायम त्या ठिकाणी कसं करता येईल त्याचा काही प्लॅन सरकारकडे आहे का नाहीतर त्यांना व्यवसायासाठी वेगळ्या कुठेतरी जागा उपलब्ध करून देता येईल का दोन कारण की मोठ्या उद्योगपत्यांना आपण जागा उपलब्ध करून देतो त्याच्यासाठी हजारो एकर जमीन त्यांच्यासाठी उपलब्ध करून देतो हे गरीब आहे आणि हे गरीब असल्यामुळे यांचा आवाजच पोचत नाही त्यामुळे सरकारजवळ हा एक प्लॅन आहे का, का, या या का। ले ले की जसं मोठ्या लोकांना आपण हजारो एकर जमीन देतो उद्योगासाठी तसं या छोट्या या फेरीवाल्यांसाठी सुद्धा अशी काही व्यवस्था आपल्याकडे आहेत का कारण की आपण दोन हजार चौदा जे मान्य हायकोर्टाचे जे निकाल वगैरे सगळे याचा उल्लेख केलेला मी त्याच्यात जाणार नाही पण सरकारची नेमकी पॉलिसी याच्यामध्ये काय आणि हे अशा पावसाळ्याच्या वेळेस जे प्रशासन हे त्यांचं सगळं सामान फेकून देते आणि त्यांना त्रास देते अशा पावसाळ्याच्या वेळेस कारवाई करणाऱ्या ज्या प्रशासनाला कारण की त्यालाही कोर्टाचं डायरेक्शन आहे आता तुम्ही जर मुंबईमध्ये मी काल आझाद मैदानावर गेलो होतो तर तिथं अनेक झोपडपट्टीचे लोक तिथं रडतात आहेत आपल्या त्यांची घरे तोडून टाकेल मी जयभीम नगरची अजूनही मान्य अध्यक्षांनी काय झालं त्याचं अजूनही काहीच कळायला कारण नाही म्हणजे आपण तुमचं प्रशासन कोर्टाच्या आदेशालाही मानत करत नाही म्हणजे मोठ्या बिल्डरांसाठी सरकार चालतं का कधी कधी हा प्रश्न लोकांच्या समोर येत आमच्या गरीबाचा कोणी वाली आहे की नाही हा प्रश्न लोकांच्या समोर होतो आणि सरकारच्या बद्दलचा हा सर्वसामान्यांचा अविश्वास निर्माण होणं हे लोकशाहीसाठी घातक आहे आणि म्हणून माझं आपल्याला या माध्यमातून एवढंच आहे की आपण जागा कशी उपलब्ध करून देणार या फेरीवाऱ्यांना आपण न्याय कसा देणार हे सविस्तर आपण सांगा मंत्री महोदय अध्यक्ष उदय सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नानाभाऊनी अतिशय फेरीवाल्यांच्या संदर्भातला महत्वाचा प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे पण याचबरोबर मला केंद्र शासनाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की करोना नंतर ह्या सगळ्या फेरीवाल्यांची नोंदणी करून त्यांना स्वनिधीतनं दहा हजार रुपये वीस हजार रुपये आणि पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय हा केंद्र शासनाने घेतला आणि केंद्र शासनानं हा निर्णय घेतल्यानंतर त्याचा फायदा हा थेट फेरीवाल्यांना झालेला आहे पण नानासाहेबांनी सांगितलेली एक गोष्ट खरी आहे की फेरीवाल्यांवर जो काय अन्याय होतो आणि तो सुप्रीम कोर्टाच्या नियमाचं उल्लंघन करून जर महानगरपालिका किंवा नगरपालिका करत असतील तर त्याची देखील नक्की माहिती घेतली जाईल नक्की माहिती घेतली जाईल आणि त्याच्या सूचना दिल्या जातील आज पूर्ण अधिकृत जे रजिस्टर्ड फेरीवाले आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांची संख्या सुमारे साडेआठ लाख एवढी आहे आणि त्याच्यासाठी तीन कमिट्या केलेल्या आहेत एक संचालकाच्या स्तरावर आहे एक जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर आहे आणि एक स्थानिक स्तरावर आहे पण या सगळ्यामध्ये जर खऱ्या अर्थानं फेरीवाल्यांना न्याय द्यायचा असेल तर दोन हजार चारचं जरी धोरण आलेलं असलं तरी फेरीवाल्यांच्या आर्थिक उन्नती फेरी उन्नतीसाठी काहीतरी करणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि म्हणून या लक्षवेधीला अनुसरून या ठिकाणी संचालकांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाईल त्यांना कालबद्ध कार्यक्रम देऊन फेरीवाल्यांची आर्थिक उन्नती कशी होईल त्यांना हॉकर्स झोनमध्ये कसं पाठवलं जाईल प्रत्येक नगरपालिकेमध्ये नगरपंचायतीमध्ये नगर महानगरपालिकेमध्ये हॉकर्स झोन कशा पद्धतीनं निर्माण केले जातील हॉकर्स पॉलिसी च्या माध्यमातन हे निकष त्या समितीला देऊन त्या समितीला फेरीवाल्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी अभ्यास करावा अशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील त्याचा अहवाल आल्यानंतर आपल्या सगळ्यांशी चर्चा करून फेरीवाल्यांची आर्थिक उन्नतीसाठी निर्णय घेण्यात येतील सदर ऊ एक एक मिनिट एक मिनिट सदर ऊ लक्षवेधी माननीय अध्यक्ष स्वतः रुलिंग देणार आहेत त्यामुळे दे लक्षवेधी राखून ठेवण्यात येते लक्षवेधीची दहा नावावर दहा नंबर लक्षवेधी जी आहे त्याच्यावरती रुलिंग देणार आहेत अध्यक्ष महोदय ही लक्षवेधी राखून ठेवण्यात येत दे आहे लक्षवेधी क्रमांक दोन कोण ठेवले लक्षवेधी राखून ठेवलेली आहे लक्षवेधी क्रमांक एक दोन दोन